हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आज phaltan शहरामध्ये आपण परिवर्तन बघतोय आणि या परिवर्तनाची लाट आता सुरू झाली आहे. या phaltan शहरातलं युवा नेतृत्व आणि ज्यांनी नगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं याच्यापूर्वी काम केले असे राहुल निंबाळकर आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट या गटामध्ये सामील झालेले आहेत आणि त्यांचं काम कार्य बघूनच आम्ही त्यांना आमच्या पक्षामध्ये आम्ही सामावून घेतलेलं आहे. शिवरूपराजांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्वच phaltan तालुक्यातले सगळे युवा आपण एकत्र आलात आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आपण वाढवली. इथून पुढं तालुक्यामध्ये सुद्धा याच पद्धतीनं काम केलं जाईल. माननीय शिवरूपराजे खर्डेकर यांच्या अध्यक्षतेखाली आपण काम करतोय. चांगल्या पद्धतीनं संघटन आणि संघटना आपली उभी करू. या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आमचे नेते, अतिशय चांगलं काम करणारे नेते म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही या तालुक्यामध्ये विकास कामाच्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास तालुक्यातील जनतेला आलेला आहे आणि म्हणूनच या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आपलं युवकांचं येण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ताकदीने सगळा तालुक्यातला युवक phaltan तालुक्यामध्ये येईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद पूर्वीपेक्षाही चांगली होईल. कारण आम्ही या 30 वर्षात आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालयसुद्धा इथं कधी बघितलं नव्हतं, पण आज 30 वर्षानंतर आपण म्हणजे गटातटाचं राजकारण केलं जात होतं, पक्षाचं राजकारण केलं जात नव्हतं, पण आज माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता कार्यालय मोठं उभं केलं आहे. त्या कार्यालयामध्ये या शहरातल्या ज्या काय अडचणी असतील, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतील, शहरातल्या तरुणांच्या अडचणी असतील, तरुण मुलांच्या उद्योजकाच्या बाबतीत काय अडचणी असतील, त्या निश्चितपणाने या कार्यालयामध्ये सोडवल्या जातील. या कार्यालयामध्ये आम्ही राहुल असेल आणि राहुलबरोबरचे आलेले असंख्य कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते असतील, ते बरोबर घेऊन आम्ही या शहरातला ज्या काय अडचणी असतील त्या निश्चितपणाने इथून आत्तापर्यंत सोडवतच आलो आहे आणि इथून पुढे सोडवत राहू. त्याचप्रमाणे माझं जे युवा नेतृत्व आहे, या तालुक्याचं गतिमान नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंही आम्हाला मार्गदर्शन आणि ताकद आमच्या पाठीशी कायम उभी असते आणि हे राज्यातलं युतीचं सरकार आहे. सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे आणि राष्ट्रवादी आहे. हे तीन पक्षांचं सरकार, युती सरकार चांगल्या पद्धतीनं काम या राज्यात करतं आहे. तेच सरकार आपल्या phaltan तालुक्यातसुद्धा चांगल्या ताकदीनं काम करेल. त्याच्यासाठी आमच्याबरोबर आमचे नेते रणजितदादा नाईक निंबाळकर, शमशेरसिंह नाईक निंबाळकर असतील, जिजामाला नाईक निंबाळकर असतील, अमरसिंह नाईक निंबाळकर असतील, हे सर्वच स्वरूपराजे खर्डेकर असतील, आमचे रामभाऊ असतील, सचिन असतील, अमित असतील, सर्व तरुण मिळून आम्ही ह्या phaltan तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद निश्चितपणानं वाढवू.
phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.